डेंजर आहे बघ तो केवढा.
हा बघा, इथे जवळ आल्या बघा, खाली बघा. नमस्कार मंडळी, Rakesh Ghadigaonkar या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करे. क्रिशांक, कसा आहे वाटतात? फ्रेश फ्रेश वाटतंय मस्त आहे की? तर आज क्रिशांक चाललाय ॲनिमल बघायला. तर वीर माता जिजाऊ उद्यानला आम्ही आज चाललोय भायखळ्याला. ते भायखळ्याचं जे त्यालाच उर्फ असं सर्व नाव दिलेलं आहे राणीची बाग फेमस. तर तिकडे आपल्याला आज क्रिशांकला ॲनिमल्स दाखवायचे आहेत. क्रिशांक तर स्कूलमध्ये ॲनिमल्स वगैरे तर बुकमध्ये बघितले आहेत, पण त्याने रिअलमध्ये बघितले नव्हते. तर आज क्रिशांकला आम्ही घेऊन चाललो आहे राणीच्या बागेत ॲनिमल्स पाहायला. तर क्रिशांक आज ॲनिमल बघणार आहे खूप आणि एन्जॉय करणार आहे ॲनिमल्स आणि येऊन सांगणार आहे कोणकोणते ॲनिमल बघितले. नक्की सांगणार ना? हो. आणि राणीची बाग ही फेमसच बाग आहे मुंबईमध्ये, तुम्हाला माहीत आहे. आम्हाला आमच्या वडिलांनी राणीच्या बागेत घेऊन गेले, आज आम्ही आमच्या मुलांना राणीच्या बागेत घेऊन चाललो आहे. अशी जुडी आपली राणीची बाग आज आपण नक्की व्हिजिट करणार आहे. तुम्ही पण व्हिजिट करा आणि बघा व्हिडिओ, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण जाऊ आता भायखळ्याला राणीच्या बागेत. तर आज आपण राणीची बाग एक्सप्लोअर करणार आहे. चला, बुधवारी बंद असते बघा, इथे बुधवारी बंद दिलंय, वेनसडे बंद. चला आम्ही चाललो आता, पहिले तिकीट काढूया. आज गर्दी नाही आहे. इकडे पिक्चर राहतोय, मराठी पिक्चर येतोय एक मेला. आता थांबायचं नाही, आज गर्दी नाही आहे. शनिवार रविवार फुल गर्दी असते, बुधवारचं बंद असतं. बघूया आज कोणकोणते प्राणी बघायला भेटतात आपल्याला. जर तुम्ही येत असाल तर बुधवारी येऊ नका, बुधवारी बंद असतं. आणि बाकीच टाईम असेल तर नऊ ते पाच चालू असतं. क्रिशांक, आज कोणते कोणते ॲनिमल बघणार आहे?
टायगर आहे, सगळं आहे. टायगर आहे, मंकी आहे, एलिफंट आहे.
वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. इथे तिकीट काढायची आहे बघा. इकडे पियायचं पाणी सोय आहे, इकडे तिकीट्स काढायचे बघा. क्रिशांक पळू नको. ह्या साईडने समोर एंट्री आहे. चला आपण तिकीट काढूया. चला आपण पहिले तिकीट काढली आहे. हे बघा बघा तिकीट्स काढून झाली आहे. आता इथे बघूया काय आहे.
हे आहे, ठेवा.
हां, हे बघा झू आहे. क्रिशांक,
हा नकली आहे ना, हा चिपकलाय.
हां
नकली आहे त्याची, नकली तोंडात जाऊ नको. काय नाही करणार तो.
तिथे जाऊन राहिला.
मोठं कोण आहे?
मस्त असं पाणी सोडलं आहे खाली, वरती टायगर आहे. चला, आज गर्दी नाही आहे, मस्त आहे, मोकळं आहे बघायला. बघूया आता किती प्राणी बघायला भेटतात आपल्याला. हे बघा, तर आता आपण समोर एंट्री केली आहे आतमध्ये. तर समोरच बघा, इथे आपण एंट्री केली केल्या समोरच पहिला आहे बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबईतील सुप्रसिद्ध काळा घोडा शिल्प. हे बघा, हे पाहू शकता, मस्त आहे की असा सुंदर घोड्यावर बसलेला काळा घोडा ब्लॅक हाऊसमधलंच. तर आपण चालूया आता पुढे पुढे हळूहळू पुढे एक एक प्राणी बघायला सुरुवात करूया.
वो नहीं आते, उसका दो हजार रुपया लगता है बाहर.
हे बघा, या साईडला पूर्ण मॅप आहे the Mumbai झूचा. हे बघा, इथे तुम्हाला एलिफंट आहे, सिंह आहे, लांडगा, उल्फ वगैरे पण बघायला भेटणार आहेत. बाकीचे सर्व पुढे गेलेत, हे मागे राहिले. तर तुम्हाला या उद्यानमध्ये जर फिरायला गाडी वगैरे पाहिजे तर गाडी पण अवेलेबल आहे बघा इथे. आता आपण जाऊ, पहिलं काय आहे इथे बघूया. पहिला ॲनिमल कोणतं आहे? अस्वल. अस्वल कुठे आहे?
तो बघ, तो बघ, येणार ते.
तो बघा समोर अस्वल दिसतोय. क्रिशांक अस्वल बघतोय. क्रिशांक अस्वल बघ, बघ
कसं करतोय बघ, तो बघ कसं करतोय.
तो बघा,
तुला नाचून दाखवतोय,
तो बघा समोर आहे तो ब्लॅक.
नाच नाचून दाखवतोय तुला. पुढे येत नाही, थंयच ढवाळताना. हा
क्रिशांक दिसला अस्वल?
कम here बोल. तिथे उभा राहा, तिथे तिथे
तर आपण पहिला बघितला अस्वल.
अभि ये. बाबू क्रिशांक हा बाई
हा बघा पाण्यामध्ये इथे अस्वल आहे बघा.
नहीं करो, बाहर आओ.
हा पाण्यामध्ये आंघोळ करतोय.
हा इधर है, इधर है.
क्रिशांक बघितला? तो बघ
बियर आहे बियर.
बियर. हा
नाही वाघ पाणी आहे तर तळ्याचं पाणी.
क्रिशांक बघितला बियर? तो बघ अस्वल आंघोळ करतोय तो.
बघूया वाघ दिसतो का. तो बघा समोर वाघ झोपलाय तिथे त्या घराच्या खालीच. हा कधी उठेल का माहित नाही. ए तो बघा, तो बघा तिथे. हा बघा टायगर इथे बघा, बघा समोर चालतोय. क्रिशांक टायगर बघ, क्रिशांक टायगर बघितला? तो बघ, हा बघा टायगर समोर. आम्हाला टायगर बघायला भेटलाय. तो बघा समोर हा पाणी आहे, त्या पाण्यात कधी कधी उडी मारतात ते लोक. तो बघा समोरच आहे. तो बघ टायगर. क्रिशांक बघ इथे, तो बघ, बघितला?
खोकला लागला.
हा बघा समोर टायगर दिसलाय आम्हाला मस्तपैकी.
खोकला आता त्याला त्याला खोकला खोकला लाग.
तो कधी कधी पाण्यामध्ये पण उडी मारतो, पण आता पाण्यात नाही उडी मारले तिकडे.
हा, एक कुठे? एक कुठे?
काय तिकडे झोपलाय, तिकडे झोपलाय.
दुसरा कुठे? आणि तो त्याच्या त्याच्या घर
दिसला?
आणि थोडं.
बघितला टायगर बाबू?
हा, तीन आहे, तीन.
बाबू बाबू इकडे बघ बाबू, टायगर बघितला? मस्त आहे ना? हम्म. तो बघ समोर. त्याला
समोर तो क्रो बसलाय.
क्रिशांकने टायगर बघितला बघा आता. तो बघ, तो बघ, या साईडला जवळ आला असतं बरं आला असतं. ये ये इकडे ये, समोर ये, समोर ये. अहो बघतोय आपल्याकडे, हा बघा समोर बघतोय तो बघा. हे आला आला, बघा बघा.
बाबू तो बघ, क्रिशांक दिसला
ते ते मोबाईल कुठे?
तुमच्याकडे? अरे काच आहे, काय नाही हो, ते बघ, काच आहे ते, काय नाही होत.
मस्त काच आहे बाबू, टेन्शन न घेऊ. मग डर लागताय. टायगर, टी फॉर टायगर ना, तुला दाखव ना तो. तो बघ,
ते बघ कावळ्याला मारलेले बघ क्रूला. ते बघ, ते बघ, ते बघ मारला.
हा बघा इथे जवळ आला बघा. खाली बघा खाली. सगळे लोक टायगरचा फोटो काढण्यासाठी पळत आहेत. हा बघा टायगर समोर.
गेला गेला.
हो काच की वशन दिसतोय.
या इधर ही
हा बघा टायगर.
मेरी बिल्ली के बराबर.
क्रिशांक टायगर बघितला? क्रिशांक टायगर बघ केवढा मोठा, मस्त आहे ना टायगर? बघू गावलो बाबा नशीब. तो बघा
अरे पानी में जा रहा है मम्मी, पानी में जा रहा है.
कसा आयटीत बसलाय बघा क्रिशा, मस्त आहे की टायगर. तो गेला आता त्या साईडला. चला, मस्त असा टायगर बघायला भेटला आपल्याला एकदम जवळून. खूप छान असा टायगर आल्यासारखा मस्त टायगरचं दर्शन झालंय. ते पाण्यात उडी नाही मारली, पण जर टायगर बघायला भेटला व्यवस्थित जवळ एकदम मस्त. नेक्स्ट बघा ॲनिमल आहे कोल्हा. दिसतोय कोल्हा कुठे?
तो एक चालतोय तिथे आणि एक तो तिथे बसलाय.
हां कुठे?
तो एक बसलाय.
हा बघा इथे कोल्हा, बघा तुम्ही बघू शकता. हा बघा कोल्हा समोर, हा बघा इकडे कोल्हा आहे. गेला तो आतमध्ये.
फॉक्स फॉक्स बाबू, फॉक्स.
फॉक्स फॉक्स तो फॉक्स,
एफ फॉर फॉक्स बोलतोय ना तो जातोय. दिसला?
दोन आहेत.
हो फॉक्स, तो फॉक्स, तो बघ तो फॉक्स.
तो एक तिथे बसलाय. तो एक बसलाय.
कोणता?
आणि इकडे बसलाय फॉक्स आतमध्ये, ऊन लागते त्याला म्हणून तो साईडला बसलाय फॉक्स. आहे ॲनिमल बिबट्या तरस. बघूया बिबट्या दिसतोय का.
तो बघ झोपलाय बाबू तो बघ. मिथून भाऊ इथे इथे.
पट्टेवाला तरस झोपलाय, पट्टेवाला तरस त्याच्या गुफेमध्ये बघा.
आता नाही आलं तर मी व्हिडिओ करते तर हलत नाही.
इकडे बिबट्या आहे. हो बिबट्या बसला बघा समोरच. हा बघा इथे समोर बसलाय बघा. हा बघा बिबट्या.
जाळी बनली आहे लोक
इकडे बघ रे.
Indian leopards. तर ताईकडे फोटो काढते. हम्म. क्रिशांक, हा बघ बिबट्या, तो बघ बिबट्या, हा बघ, हा बघ बिबट्या. ये आला तो बघ, आला तो बघ, आला, ये ये तो बघ आला, ये. वा वा, मस्त मस्त उडी मारली आहे असं त्याने. वा मस्त मस्त, आम्हाला चांगलं दर्शन भेटलंय इथं.
बघ कसं बसलाय सारा, बघ.
हा भारी पोज मध्ये बसलाय.
बघितलं कसा बसला सारा?
हा
हे बघ कसं बसतंय.
हा बघितला बिबट्या? क्रिशांक बघितला का? तो बघ कसा बसलाय तो बघ.
बिबट्या.
हा
बिबट्या.
हा तो बघतोय बघ आपल्याकडे, आपल्याकडे बघतोय बघा.
बघतोय बघ कसा.
जा भाऊ बघ. नग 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 घाबरताय.
मागे तीन चार तीन कुठेतरी आतमध्ये.
मस्त मस्त. तर आपला पट्टेवाला तरस हा बघा. ये रे पुढे ये जरा. मगाशी झोपलेला तो, तो आता आम्ही बिबट्या बघायला जागा आला आणि पुढे आलाय, पुढे ला लपतोय पण जरासं. ये ये तो बघ बाबू बघ,
बाबा काय घाबरत?
नका नका नका.
तू शांत राहा. बाबा आला,
इथे नाही.
आबा आला.
नाही येणार.
काच आहे भाऊ, काच आहे.
अरे बाहेर नाही येणार तू.
तू तू ॲनिमल बघायला आला ना?
हा हे करतो, पोटी करतोय.
की आपल्या फिरायला बरं पडेल. या साईडला थोडासा नाश्ता वगैरे आहे, नाश्ता करूया थोडासा. क्रिशांक क्रिशांक,
ती बघ मावशी आली, ती बघ आरती मावशी येते.
ते बघा आरती मावशी येते इकडून आमच्यावर. आरतीताई पण आता जॉईंट होते. ती बघा, ती बघा जॉईंट एंट्री येते. ती बघा, ती बघा समोर आरतीताई पण जॉईंट झाली आम्हाला. <laughs> ताई आली आहे आमच्यावर आता राणीच्या बागेत फिरायला. चला आता मी चाललोय पुढचे ॲनिमल बघायला.
राकेश काय म्हणतो?
हो हो बरं आहे बरं आहे बरं आहे. मी या साईडला थोडासा नाश्ता करूया, काहीतरी खाऊया. तर समोर बघू शकता पानगोडे आहेत ते बघा, पानात झोपले आहेत मस्तपैकी. दिसत आहेत का तुम्हाला? बघा पाण्यामध्ये झोपले आहेत बघा, मस्त पाण्याचा आनंद घेतोय बघा. तो बघा केवढा मोठा आहे तो बघा. तर आता पुढचा ॲनिमल आहे माकड. माकड बघूया.
माकड बघा तिकडे वरती बघा चालते बघा, कुठे कुठे आहेत ते बघा वरती बघा. खूप सारे मंकी आहे, उड्या मारतायत मस्त मस्त. बघितला मंकी? तो बघ.
तो तो मग घ्या ना तो एक खांजे तो बघ तो ती चिपकले.
हा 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 चिपकलंय.
दोन शिंग आहेत बघ त्याला.
कांकर
कांकर, ती ती कांकर आहेत पाण्यात बसले ती.
ही समोर बसले ती कांकर आहेत.
हा, आणि ही मोठ्या ह्याच्यावाली आहेत ना, ती हे बारशिंग आहेत बघ.
हा बारशिंग नाही, ते चितळ आहे, चितळ आहे बघ, चितळ आहे बघ इथे लिहिलंय.
हा, आणि ती बारशिंग आहेत बिना ह्याची आहेत ना, बिना शिंगाची ती बारशिंग आहेत, हे बघ इथे लिहिलेलं आहे.
हा हा आता आपण सर्व प्राणी बघून तर झालो, आता आपण पेंग्विन बघायला चाललोय. तर पेंग्विन आपण ह्या पाण्या बर्फामध्ये राहणारा हे आहे प्राणी, तर आपण तो बघायला जाऊया आताच. बाकी तर पानघोडा वगैरे बघितले, माकड बघितले, टायगर बघितला, कोल्हे बघितले, परत तरस बघितला, खूप प्राणी बघितले असे. आता आपण बघायला जातोय पेंग्विन. चला मग आता पेंग्विन तुम्ही पण बघा आमच्याबरोबर. बघा
त्याला दाखव कुठे गेलाय.
का पेंग्विन बघू शकता, समोर पेंग्विन आहे बघा मस्त आहे की. हे बघा समोर, हे बघा समोर पेंग्विन आहे बघा, खूप सारे पेंग्विन आहेत. ते त्याला थंड क्लायमेट लागतो, त्यासाठी ते त्यांनी तसं थंड क्लायमेट बनवलं आहे पेंग्विनसाठी इथे. आणि पाणी पण आहे आतमध्ये बघा. क्रिशांक पेंग्विन बघतोय बघा. हो बघितले पेंग्विन, बघितले. इलेवन पेंग्विन आहे ना, ते बघा पेंग्विन समोर. त्यांना राहण्यासाठी तसं त्यांनी क्लायमेट बनवलं आतमध्ये थंडगार तेवढं आता. हां तर इकडे ताई आम्हाला पार्टी येते काला गो खट्टा मस्त आहे की. आणि क्रिशांक काय खाते? क्रिशांक काय गोला खातोय.
लहानपणी द्या आठवण.
गोला खट्टा बोलतो, गोला खट्टा.
सर्वजण आता कालाखट्ट्याचा आस्वाद घेत आहेत. ते बघा. क्रिशांक, कालाखट्टा खा. कसं आहे बाबू क्रिशांक? बरोबर नाही? चांगलं आहे,
चटपटा.
मस्त आहे. नको, याचा फोटो काढूया मस्त.
तो पडला, तो कसा घसरतोय, तो तिकडचा घसरतोय, तो चढतोय आणि घसरतोय, परत खाली येतो. तो बघ आला, तो बघ आला, तो कसं घसरतोय, घसरतोय बघ.
वाव, मस्तच आहे ना टॉर्टॉईज. हे बाबू बाबू हा,
आता बघा बाई कसे बघतायत बघ ना, बघ ना.
हे हा भारीच वाटतं एकदम मस्त की.
गेला, आला आला आला.
भाऊ बाबू टॉर्टॉईज.
दोन वेळा पडला.
क्रिशांक, क्रिशांक आबा कसा टॉर्टॉईज पाण्यात खेळतोय.
आई ग बिचारा.
तो पडला, तो तिकडे साईडला पडला. हे वाव,
नाही हात लावत
हा बघ बाबू खाली,
तो खाली आला.
नाही,
खाली तो बघ. दिसला. आणि हा बघ ना कसला मस्त.
मस्त वाटतंय ना?
हात लाव ना, हात लाव ना, असं लाव ना. मला पण ओढतोय.
हा बघ कसं पडून आहे.
हा बघ मोठा आहे ते, हा बघ, हा बघ,
हा हा तर खूपच मोठा आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, तो बघ,
वाव,
बापरे, केवढा बाय तो.
एवढा मोठा आहे बघ. बाबू हा बघ, हा बघ केवढी, हा बघ.
हा कडं मोठाच आहे.
तो बिचारा चढत नाही.
क्रिशांक टॉर्टॉईज बघतोय मस्त.
वेगवेगळ्या जातीचे आहेत ते बघ ना, इथे लिहिलंय तिथे. भारतीय
ब्लॅक शेल
गोल गोल वेगळे आहे ते गोल
प्रत्येक जातीचे वेगवेगळे आहेत.
ह्याची मान बघ अर्धी टर्टल आहे.
नाही बाई, ह्या ह्या वेगळ्या आहे बाई, हे व्हाईटवाला वेगळं.
पकडा पकडी खेळतात.
तो कोकोडाईल जे झोपलाय मस्त उन्हामध्ये, मस्त पाण्यात थंडगार आणि वरतून कडक ऊन लागतं त्याला. थोडी मोठी आहे कोकोडाईल ती बघा. बघितला? ती बघ, बघितली? ती बघ कोकोडाईल, ती बघ. आणि तिकडे बघ, ती बघ एक वन
वन टू वन.
त्या साईडला समोर बघा, इथे ती बोट दिसते ना, तिथे एक कोकोडाईल आहे. आणि या साईडला एक समोर आहे, तिथे कोकोडाईल आहे. हम्म. तर इकडे बघा लहान मुलांसाठी खेळायला गार्डन वगैरे पण आहे या साईडला. बघा, आतमध्येच आहे, बागेच्या आतमध्ये गार्डन.
शोधत राहा.
हा आबा इकडे पक्ष्यांचे नंदनवन. पक्षी बघ, पक्षी बघूया आपण.
हा, ते बर्ड्स.
हा मस्त आहे, मस्त आहे. पक्ष्यांचे नंदनवन. ते इथे पक्षी आहेत, पक्षी.
तिकडे नाही बाबू.
ते आपलं नाहीये, ते आपलं नाहीये.
ते तिथलं नाहीये. ते त्या
आपलं हे बघ, हे बघ, हे बघ बर्ड्स, हे बर्ड्स आहेत,
त्या लोकांचे.
पॅरोट्स.
तो बघ तिकडे नाही, ते बघ दिसले.
आणि हे बघ इथे वरती, हा बघ समोर वरती, हा बघ, हा बघ समोर, ते बघ
हा बघ एक वरती बाबू, तो बघ किती बाय, बघ किती बाय.
किती सिक्स सेवन पॅरोट्स आहेत.
ते पण ते बाजू काय ते बघ, ते पण ते.
हा ह्या साईडला बघ, या ह्या साईडला भरपूर आहे बघ.
आबा मम्मी, आबा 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 वरती. आई रे थोडक्या.
हे बघ, आणि हा बघ इथे खाली हा बघ.
हा बघ
मम्मी मम्मी ते काय ते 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 ते
पॅरोटच आहेत तो.
कोण आहे, कोण? हा बघ, वा हे बघ, वा हे मस्त आहेत. हा बघ इथे केवढा मोठा आहे तो, तो भारीच आहे एकदम, उजेडात मस्त दिसत. मस्त ना?
हा
क्रिशांक बघितला? हा बघू शकता तुम्ही समोर आता पाणपक्षी आहेत, मस्त जाळी लावली त्यांनी वरती, म्हणजे बाहेर जाऊ नये म्हणून.
तो बघ कसला
ते बघा वरती.
तिथे बघ मोठा आहे. तिथे बघ मोठा आहे तो.
तो तिथे बसलाय, ते बघ तिकडे आंघोळ करतोय.
कुठे?
ते काय तिकडे पान पक्षी पानवट्या बिनवट्या गेल्यासारखे वाटतं ना.
तिथे बघ तिथे, तिथे बघ ते तिथे मग
हा भाऊ, हा बघ मोठा किती आहे बघ. तो बघ तिथे वरती बघ, वरती तो बघ, तो वरती,
कोणता कोणता वरती
तो बघ तिथे वरती समोर.
तो
हा
तो व्हाईट वाला, तो व्हाईट, तो बघ तिकडे, ते हलतंय बघ घसरतीच्या खाली
हा तो बघा.
कुठे?
व्हाईट व्हाईट वाला बघ तिकडे,
कुठचा
तो बघ खाली वाला.
तो तिकडे
हे सर्व पाण्यामध्ये राहणारे पक्षी आहेत, पाणपक्षी.
ते कोणते काय करत नाही ना, ते बसत नाही तो.
अशी पूर्ण जाळी लावली आहे, म्हणजे बाहेर उडून जाय नाही म्हणून. हम्म हम्म
पप्पा तिथे बघा एक तो तो मोठा बघ.
हा मोठा बघ, मोठा किती आहे बघ तो बघ.
मोबाईल पकडाय का दाखवते.
हा मागे ठेवा बाई.
हे इथे दाखव. हे बघ वरती.
तर भरपूर मोस्टली असे प्राणी आम्ही बघितले आता, क्रिशांगने पण बघितलेत. तर आम्ही आता इथेच आमच्या जवळ ताई राहते, त्या ताईकडे चाललो आहे, तिकडे जेवणाची सोय केली आहे. तर आम्ही आता तिकडे जाणार आहे. आता आम्ही जातोय, निघतोय राणीच्या बागेतून. क्रिशांग, मजा आली की नाही? मजा आली? हां, क्रिशांगने फुल मजा केली आहे, प्राणी बघितले सर्व. आता जाऊन टीचरला टीचरला जाऊन सांगणार ना मी बघितले? हां, चला मग. राणीच्या बागेतून आमचा प्राणी बघून झाले सर्व. आणि आता जवळजवळ तीन तास आम्ही फिरत होतो आतमध्ये. तर आम्ही आता निघालो आहे राणीच्या बागेतून. क्रिशांगने भरपूर प्राणी बघितले.